नमस्कार बालमित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विरुद्धार्थीशब्द बघणार आहोत. 150पेक्षा जास्त विरुद्धार्थीशब्द आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग विरुद्धार्थी शब्दांना आपण सुरुवात करूया. जास्त, थोडे, उभी, आडवी, सावकाश, जलद, बुटकी, उंच, छोटी, मोठी, सरळ, वाकडी, दूर, जवळ, पुढे, मागे, लहान, मोठे, शांत, अशांत, हसली, रडली, नंतर, आधी, शहाणी, वेडी, सोपे, कठीण, हुशार, मठ्ठ, अबोल, बोलका, सुरुवात, शेवट, झोपणे, उठणे, नवीन, जुना, गरीब, श्रीमंत, स्वच्छ, घाणेरडा, अनाथ, सनाथ, चांगले, वाईट, सद्गुण, दुर्गुण, दुःखी, आनंदी, देव, दानव, प्रकाश, अंधार, काळा, गोरा, हसणे, रडणे, विजय, पराजय, मागचा, पुढचा, जन्म, मृत्यू, वर, खाली, दिवस, रात्र, हजर, गैरहजर, प्रचंड, चिमुकले, खर्चिक, विनाखर्चिक, मित्र, शत्रू, खरा, खोटा, सतेज, निस्तेज, उठविसी, निजविसी, सुस्वर, बेसूर, चढण, उतरण, उंच, ठेंगू, पूर्ण, अपूर्ण, बाहेर, आत, दयाळू, क्रूर, सत्य, असत्य, थंडी, गरमी, ओली, सुकी, गार, गरम, स्वातंत्र्य, पारतंत्र्य, कमी, जास्त, साक्षर, निरक्षर, उन्नती, अवनती, खोटेपणा, खरेपणा, शंका, विश्वास, प्रतिकूल, अनुकूल, पुढच्या, मागच्या, शेंडा, देठ, सकाळ संध्याकाळ, भले वाईट, न्याय अन्याय, माहेरी सासरी, आवश्यक अनावश्यक, विषमता समानता, सन्मान अपमान, शांतता अशांतता, प्रेम द्वेष, लक्ष दुर्लक्ष, सुख दुःख, तुमची आमची, कमी जास्त, दुरुस्त नादुरुस्त, इकडे तिकडे, समाधान असमाधान, स्वच्छ अस्वच्छ, रुंद अरुंद, पारदर्शक अपारदर्शक, चूक बरोबर, नकार होकार, नाजूक राठ, संपूर्ण अपूर्ण, कबूल नाकबूल, शिक्षित अशिक्षित, खोडकर शांत, लवकर उशिरा, बंद उघडे, दाट विरळ, खारट गोड, अनुरूप विजोड, सम विषम, अर्थपूर्ण निरर्थक, अलीकडे पलीकडे, शिकणे शिकवणे, अटक सुटका, अवघड सोपे, आठवणे विसरणे, आघाडी पिछाडी, आशीर्वाद शाप, आळशी उद्योगी, आरंभ अखेर, आसक्ती विरक्ती, उदय अस्त, उत्कृष्ट निकृष्ट, उद्घाटन समारोप, उपकार अपकार, उपयोगी निरुपयोगी, उच्च नीच, उत्थाना पालथा, उद्धट नम्र, कंजूस उधळ्या, उष्ण थंड, ऊन सावली, उलटा सुलटा, कठीण मऊ, कडू गोड, कच्चा पक्का, कृष्ण धवल, कृतज्ञ कृतघ्न, कृत्रिम नैसर्गिक, काळोख प्रकाश, कोमल मृदू, कोवळे जून, कौतुक निंदा, खोल उथळ, खरेदी विक्री, खिन्न प्रसन्न, गच्च सैल, गतकाळ भविष्यकाळ, गिऱ्हाईक विक्रेता, गुळगुळीत खडबडीत, गुरु शिष्य, ग्रामीण शहरी, ग्राह्य त्याज्य, चपळ मंद, चोर साधू, जळणे विझणे, जमा खर्च, ज्येष्ठ कनिष्ठ, टंचाई विपुलता, टिकाऊ कमकुवत, तरुण म्हातारा, ताजे शिळे, तेजी मंदी, थोर लहान, थोरला धाकटा, दीन श्रीमंत, दीर्घ ऱ्हस्व, देशभक्त देशद्रोही, दोष गुण, धीट भित्रा, धूर्त भोळा, नफा तोटा, नम्रता उद्धटपणा, खुश नाखुश, धनको ऋणको, निर्मळ मळका, पहिला शेवटचा, प्रखर सौम्य, पाप पुण्य, प्राचीन अर्वाचीन, पूर्व पश्चिम, बरे वाईट, बलवान दुर्बल, भरती ओहोटी, भक्कम कमकुवत.